हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी घरच्या घरी गव्हाच्या पिठाची बिस्किटं कशी बनवायची ते दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे मी पाऊण कप पिठी साखर घेतलेली आहे आणि त्याच कपाने अर्धा कप साजूक तूप घेतलेला आहे. तुम्ही कपाऐवजी वाटीचं प्रमाण घेतलं तरी चालेल. आता हे घेतलेली पिठी साखर आणि साजूक तूप चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं फेटून घ्यायचं आहे. ह्या तुपाऐवजी तुम्ही वनस्पती तूप घेतलं तरी चालेल. पाच ते सहा मिनिटे न थांबता एकसारखं सतत हे फेटून घ्यायचं आहे. जितकं चांगलं मिश्रण फेटलं जाईल तितकी आपली बिस्किटं खुसखुशीत आणि हलकी होतात आणि बिस्किटांना रंगसुद्धा छान येतो. त्यामुळे हे मिश्रण चांगलं फेटलं जाईल याची काळजी घ्यायची. बिस्किटं बनवण्यासाठी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप बेसन पीठ घेतले आणि त्यामध्ये दोन चमचे एकदम बारीक झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे आणि दोन ते तीन वेळा चाळणीने चाळून घेतला आहे. आणि चाळताना त्यामध्ये हाफ टीस्पून बेकिंग पावडर आणि पाव टी पाव टीस्पून व्हॅनिला पावडर चाळून घेतलेली आहे. व्हॅनिला पावडरऐवजी वेलची पावडर वापरली तरी चालेल. पिठी साखर आणि तूप चांगलं एकजीव झालेलं आहे, चांगलं फेटून झाले आणि त्याला छान क्रीमसारखा कलर आलेला आहे, चकाकी आलेली आहे. आता यामध्ये चाळलेली पिठं घालून घ्यायची आहेत. एकदम नाही घालायचं, थोडंसं पीठ बाजूला ठेवायचं आहे. याच कपाने सगळं साहित्य मी मोजून घेतलेलं आहे एकाच कपाने. आणि काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही नक्की बघा. आता हे हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे, एकजीव करायचं आहे. बिस्कि बिस्किटासाठी कोणतंही पीठ किंवा मैदा दोन ते तीन वेळा चाळूनच घ्यायचा आहे, म्हणजे बिस्किटं हलकी होतात आणि आतमध्ये लेअरसुद्धा छान येतात. आणि खूप जोर न देता हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. मी बाकीचंसुद्धा पीठ घालून घेतले, प्रमाण व्यवस्थित घेतलेलं आहे, त्यामुळे बिस्किटंसुद्धा छानच होतात. घरातल्या मोजक्या साहित्यात कधीही गोड खायची इच्छा झाली की आपण कधीही अशी बिस्किटं बनवू शकतो, खाऊ शकतो. बेकरीपेक्षा तर नक्कीच हेल्दी आणि tasty होतात, मनात कोणतीही शंकासुद्धा नसते. मिश्रण जर कोरडं वाटलं मळताना तरच यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. मी एक चमचा साजूक तूप आता यामध्ये घालून घेतलेला आहे आणि मिश्रणाचा चांगला गोळा बनवून घेतला आहे, मिश्रण चांगलं मळून घेतलेलं आहे. आता याचा गोळा सहज होतो का नाही ते परत पाहायचं आहे.
आता मिश्रणाचा गोळा सहज झालेला आहे आणि त्याला चिरासुद्धा पडलेल्या नाहीत. एकदम व्यवस्थित असं आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आता बिस्किटे बनवून घ्यायचे आहेत. मिश्रण व्यवस्थित झाल्यामुळे आपली बिस्किटं हव्या त्या आकारात अगदी व्यवस्थित बनली जात आहेत. आणि बिस्किटं प्लेन दिसली पाहिजेत बनवताना, त्याला चिरा नको आहेत. एका बाजूला जाड बुडाचा तवा तापत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये बिस्किटं भाजायची आहेत. ते ताटसुद्धा जाडच असावं, थोडं जड असावं. हव्या त्या आकारामध्ये हव्या त्या डिझाईनमध्ये बिस्किटे बनवून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी म्हणजे डिझाईन बनवण्यासाठी घरातच उपलब्ध असणाऱ्या साहित्याचा साहित्याचाच वापर करायचा आहे. मी एक आटा चमच्याचा वापर केलेला आहे काही, किंवा सुरीचासुद्धा आपण वापर करू शकतो. यावर काजू, बदाम आणि पिस्ते थोडेसे बारीक करून लावून घ्यायचे आहेत. लहान मुलांना अशी वेगवेगळी बिस्किटं नक्कीच आवडतील आणि तुम्हीसुद्धा अशी घरच्या घरी ही पद्धत वापरून प्रमाणशीर साहित्य घेऊन अशी बिस्किटं नक्की बनवा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे खुश होतील इतकी ही बिस्किटं चवीला छान लागतात. याचप्रमाणे मी सगळी बिस्किटं बनवून घेणार आहे. आणि आता हे ताट चांगलं तापलेल्या तव्यावर ठेवायचं आणि त्यावर घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि गॅस एकदम मंद करायचा आहे. पंधरा ते सोळा मिनिटे मंद गॅसवर आपल्याला ही बिस्किटं भाजून घ्यायची आणि मध्ये एकदा चेक करायचं आहे. पंधरा ते सोळा मिनिटानंतर बिस्किटांना छान कलर आलेला आहे. अगदी खालपासून वरपर्यंत सगळ्या बाजूनी बिस्किटं व्यवस्थित भाजली गेलेली आहेत. आणि मध्ये बिस्किटं चेक करायला अजिबात विसरायचं नाही. बिस्किटे खूप लाल किंवा करपणार नाही याची काळजी घ्यायची. एकसारखी ताटाला उष्णता लागली गेली पाहिजेत आणि गॅस मंदच ठेवायचा. गव्हाची बिस्किटं चवीला खूप छान होतात आणि ही बिस्किटं खूपच खुसखुशीत आणि आतमध्ये लेअरसुद्धा बिस्किटांना खूप छान आलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान अशी बिस्किटं झालेली आहेत आणि व्यवस्थित भाजली गेलीत. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.